इयत्ता तिसरी, विषय मराठी, पाणी किती खोल.
चार. पाणी किती खोल. स्वाध्याय. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. म्हशीला काय चावता येत नव्हते? उत्तर, म्हशीला कडबा चवता येत नव्हता. दोन. पाणी कमी आहे असे कोणाचे म्हणणे होते? उत्तर, पाणी कमी आहे असे बैलाचे म्हणणे होते. इ. झाडावरून कोण हाक मारत होते? उत्तर, झाडावरून खारुताई हाक मारत होती. इ. खारुताईची मैत्रीण पाण्यातून काय वाहून गेली? उत्तर, कारण नदीमध्ये पाणी गुडघे इतके होते, खारुताई लहान होती म्हणून ती वाहून गेली. उ. नदी पार केल्यावर रेडकाने काय केले? उत्तर, नदी पार केल्यावर रेडकू आनंदाने उड्या मारत गाणं म्हणत कडबा कुट्टीकडे गेले. प्रश्न दुसरा, कोण म्हणाले व तसे का म्हणाले ते लिहा. अ. आता मी खरंच म्हातारी झाले. म्हातारी म्हैस म्हणाली कारण तिला कडवा चावता येत नव्हता म्हणून. आ. गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जातील. उत्तर, बैल म्हणाला कारण तो पाण्यातून येताना त्याच्या गुडघ्यापर्यंत पाणी लागलं. इ. वाहून जाशील मागे फिर. उत्तर, खारुताई म्हणाली कारण तिची मैत्रीण सकाळची एक वाहून गेली होती. इ. मग तुला घाबरायचं कारण काय? उत्तर, रेडकाची आजी म्हणाली कारण तू खारुताईपेक्षा मोठा आहेस म्हणून. उ. मला सहज जाता येईल. उत्तर, रेडकू स्वतःलाच म्हणाल कारण तो खारुताई मोठा होता. प्रश्न तीन, जोड्या जुळवा. उदाहरणार्थ कडबा पेंडी, तसे लाकडाची मोळी, मेथीची जुडी, पुस्तकांचा गठ्ठा.